अवस्था आहेत. यासोबतच त्याच्या शेजारीच जर आपण बघितलं तर खरं ही एक इथे स्क्रॅप रूम देखील आहेत, मात्र ही स्क्रॅप रूमच कुठेतरी स्क्रॅपमध्ये जाण्याची परिस्थिती जी आहे ती खरं तर निर्माण ही झालेली आहे. महिला विश्रांतीगृहाची खरं तर समोरील बाजू आपण बघितली, महिलांचं विश्रांतीगृह असल्यामुळे खरं तर मधून आम्ही काही सुरक्षेच्या कारणास्तव ते तुम्हाला दाखवले नाही आहेत. मात्र याच महिला विश्रांतीगृहाची मागील बाजू जर आपण बघितली तर हे बघा, म्हणजे एखादा जंगल आहे की काय असंच खरं तर ही परिस्थिती आहे. एखादा जसं भूत बंगला म्हणून एखादा जसा बंगल्याला नाव पडतं तशीच अवस्था ही खरं तर या विश्रांतीगृहाची दिसून येते. महिला विश्रांतीगृहाची अवस्था दाखवल्यानंतर आता जे पुरुषांचं विश्रांतीगृह आहेत या ST डेपोमधील त्याची आपण ही परिस्थिती बघत आहोत. खरं तर हे या प्रवेशद्वार आहेत या विश्रांतीगृहाचं आणि तेच खरं तर तुटलेल्या अवस्थेत आहे. इथे आल्यानंतर खरं तर समोर आपण जर बघितलं तर ड्रायव्हर कंडक्टर लोकांचे ते सामान ते खरं तर ठेवतात, त्याची काय अवस्था आहे, अक्षरशः हे सर्व भंगारात गेलेलं आहे, धुळका ते सर्व सामान हे पडलेलं आहे. समोर जर बघितलं तर भिंतींना ओल ही आलेले आहेत. यासोबतच अक्षरशः जो सिलिंग आहे ते अशा प्रकारे तुटलेल्या अवस्थेत आहेत. इथे पावसाच्या दिवसांमध्ये अक्षरशः पाणीच पाणी साचतं असं देखील इथले कर्मचारी हे सांगतात. ST कर्मचाऱ्यांना खरं काय काय सुविधा मिळत आहेत, त्यांना काय काय अडचणीचा सामना हा करावा लागतो हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत एक कर्मचारी, त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा, तुमचं नाव काय, सध्या काय म्हणून इथे कार्यरत आहात?
मी रापो महामंडळामध्ये वाहक म्हणून काम करतो. मी योगेश लिंगायत.
बरं, किती वर्षापासून सेवेत आहात? आणि आम्ही जर बघितलं तर अनेक डेपोमध्ये दुरवस्था झालेली आहे, नीट सोयीसुविधा देखील मिळत नाही. काय काय अडचणीचा सामना करावा लागतो कर्मचाऱ्यांना?
कर्मचाऱ्यांना तर असंख्य अशा समस्यांना सामोरं जावं लागतं. प्रामुख्याने ज्यावेळेस आम्ही ही आमची लाल माऊली, लाल परी घेऊन जातो, जेव्हा रस्त्यावरून आम्ही प्रवाशांची वाहतूक केल्यानंतर आम्ही संध्याकाळी ज्या आगारामध्ये जातो किंवा आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी जातो, तेथे आम्हाला झोपायची व्यवस्थासुद्धा व्यवस्थित नसते. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर प्राथमिक विधीलासुद्धा आम्हाला पाणी नसतं. अशा अनेक समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागतं. आज जर परिस्थिती बघितली तर STची जी परिस्थिती आहे, आम्हाला हातात मुठीत जीव घेऊन या प्रवाशांची सेवा करावी लागत आहे.
आतापर्यंत किती वेळा पगार जो आहे तो रखडलेला आहे, पगारात किती कटिंग होतं तुमचं?
आमच्या पगारात शासनाप्रमाणे जे नियम लावून दिलेले 12.5% आमचं प्रोव्हिडंट फंड असेल, ग्रॅज्युटी असेल, यामध्ये कटिंग होते. आणि जर बघितलं तर आमचा पगारच तुटपुंजा आहे, त्याच्यामुळे आमची जी साठणारी रक्कम आहे ती देखील तुटपुंजीच असते.
ह्या ज्या तुमची गैरसोय होते किंवा सुविधा तुम्हाला मिळत नाही आहे, यावर तुम्ही तुमचे अधिकारी असतील किंवा सरकारपर्यंत काही कधी मागण्या केल्या आहेत का? काय तुम्हाला उत्तर मिळालं?
आम्हाला शासनाने महागाई भत्ता जाहीर केल्यानंतर त्यांनी आमच्या ॲग्रीमेंटमध्ये, करारामध्ये लिहून दिलं आहे की ज्या दिवशी शासनाला महागाई भत्ता जाहीर होईल त्या दिवशी तुम्हाला दिला जाईल. आत्ता मागेच मला सांगा, शासनाचा 50% महागाई भत्ता जाहीर झालेला आहे, तरी देखील आम्हाला अजूनही तो जाहीर केला नाही. आम्ही 46% महागाई भत्त्यावरच आमचं पगार चालू आहे.
काय मागणी राहणार आहे NDTV मराठीच्या माध्यमातून सरकारकडे? या सगळ्या सोयीसुविधा मिळत नाही, या गैरसुविधा.
आमची तर तुमच्या माध्यमातून सरकारला एवढंच मागणं आहे की या लाल माऊलीला, या लाल परीला तुम्ही देखील पूर्ण वैभव प्राप्त करून द्या. 1996मध्ये आमचा देखील पगार शासनासारखाच होता आणि आज आम्ही या धरणे आंदोलनात उतरलेलो आहोत. तर या आमच्या मागण्या त्यांनी लवकरात लवकर मार्गी लावून आम्हाला पगारवाढीबरोबरच आमच्या सोयीसुविधासुद्धा दिल्या पाहिजे.
एकंदरच खरं तर ही सर्व अवस्था जी आहे ती या ST कर्मचाऱ्यांवरती आहेत. सरकार यावरती काहीतरी तात्काळ पावलं उचलणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.